अ, आपण आता दोन हजार सव्वीसमध्ये बोलतो आहोत. त्याच्यामध्ये दोन हजार सव्वीस कसं सुरू होईल हे आपण बघितलं, पोर्टल काय आहे हे बघितलं. पण आता एक सगळ्यांना सरसकट सगळ्यांचा प्रश्न असतो की दोन हजार सव्वीस आम्हाला कसं जाईल. मग त्याच्यामध्ये नोकरी करणारा वर्ग एक आहे, त्याच्यामध्ये उद्योग करणारा एक आहे, विद्यार्थी आहेत आणि प्लस महिला तर म्हणजे खूपच क्युरियस असतात की आम्ही काय केलं पाहिजे. तर मला जरा हे सगळ्याचं वर्गीकरण करून सांगा ना.
आपण दोन हजार सव्वीसबद्दल विचार केला तर जसं मी म्हटलं मगाशी की उद्योजकांसाठी नवीन उद्योग करण्यासाठी उत्तम वर्ष आहे. तसं उद्योजकांना खूप साऱ्या अपॉर्च्युनिटीज, नवीन नवीन गोष्टी करण्यासाठी, म्हणजे ट्रायल घेण्यासाठी सुद्धा किंवा ब्रॅ जसं मगाशी म्हटलं की ब्रँडिंगसाठी नवीन उद्योग खूप नवीन वर्षात चालू होतील आणि त्याला यशही मिळेल.
बरं. ओके.
सिमिलरली उद्योजकांसाठी हे वर्ष खूप चांगलं आहे. फक्त सूर्याची उपासना करणं किंवा सूर्यासाठी असलेलं, म्हणजे आपण असं म्हणूया जे नवीन उद्योग सुरू करायचे आहेत त्याच्यामध्ये फादरली फिगर जर तुम्ही त्यांना असोसिएट केलं किंवा त्यांच्या गायडन्सखाली घेतलं तर वडील म्हणून त्यांचा खूप तुम्हाला म मदत होऊ शकते.
बरं. बरं.
कारण की एक हा आकडा न्यूमरोलॉजिकली ग्रिडमध्ये वडिलांना रिप्रेझेंट करतो.
बरं.
तर तुम्हाला त्यांच्याबरोबर जर तुम्ही काम केलं किंवा त्यांच्या गायडन्स खाली म्हणा तर तुम्हाला खूप यश मिळू शकतं.
ओके.
हे उद्योजकांसाठी. नवीन उद्योग सुरू करा नक्कीच, स्केल अप करा.
बरं.
फक्त एक आहे की इगो खूप वाढू शकतो एस्टॅब्लिश्डमध्ये आणि पार्टनरशिप्स खूप जास्त तुटू शकतात.
अच्छा. तुटू शकतात.
हां, तर याच्यावरती मी असं सजेस्ट करेन की कुठल्याही क्लॅशेसमध्ये pause, don't land directly into anything.
बरं. बरं.
पॉज घेणं इगोमुळे होतंय का हे रिवर्क करणं. एक हा आकडा म्हणजे पुढे आपण बोलूच त्याच्याबद्दल, स्वतःवर काम करण्याचा असतो. त्यामुळे माझ्याकडून काही चुकत नाही आहे ना ह्याची सतत सतत रिव्हिजिट करत राहणं.
बरं.
इगो खूप मोठा होणार आहे यावर्षी सगळ्यांचाच.
अच्छा.
सो ती एक निगेटिव्ह बाजू, निगेटिव्ह नाही म्हणणार मी, पण ती अहंकाराच्याच शेडमध्ये सतत चालली जाईल, कारण तेवढं तुम्ही स्वतः मिळवाल त्यामुळे तो ऑटोमॅटिकच येईलही.
बरं. अच्छा. बरं.
तो सांभाळता आला तर मग पार्टनरशिप तुटणार नाही.
ओके. बरं. हे उद्योजकांसाठी झालं. आणि आता विद्यार्थी आणि महिला, स्पेसिफिकली महिला, नोकरदार तर आहेच आहे, पण आधी विद्यार्थी आणि महिला कशासाठी?
नोकरदार
कारण महिलांचं जे गणित आहे ना ते थोडंसं वेगळं असतं. मला घर सांभाळायचं म्हणताना जो आकडा सगळा मॅनेज करायचा असतो त्याच्यासाठी महिलांचं डोकं हे पुरुषांपेक्षा चार पावलं पुढे चालतं. त्यामुळे पहिल्यांदा माझा प्रश्न हा स्पेसिफिकली महिलांसाठी असेल.
महिलांसाठी नक्कीच. सगळ्यात छान न्यूज अशी आहे की ज्यांना करिअर रिस्टार्ट करायचं आहे त्यांचं यावर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला रिस्टार्ट होऊ शकतं.
बरं.
मग तो ब्रेक नऊ महिन्याचा आहे, सहा महिन्याचा आहे, सहा वर्षाचा आहे, एनिथिंग.
बरं. ओके.
ज्यांना करिअर परत एकदा सुरू करायचं आहे त्या सगळ्या महिलांनी यावर्षी प्रयत्न करा, त्यांना नक्कीच यश मिळेल.
ओके.
दुसरी गोष्ट, तुम्हाला आजपर्यंत जर असं वाटत असेल की मला कोणी ऐकत नाही आहे किंवा माझ्या मताला किंमत नाही आहे, ह्या सगळ्या महिलांना तुम्हाला तुमच्या मताला किंमत मिळेल, तुमचा आवाज रिकग्नाइज होईल, ह्या सगळ्या गोष्टी घडतील.
अच्छा.
फक्त सेल्फ अवेअरनेस ठेवा, सेल्फ इनर वर्क चालू ठेवायचं, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल.
बरं.
ओके.
बाउंडरीज सेट करता येतील महिलांना.
बरं.
म्हणजे जिथे जिथे कुठल्याही पद्धतीचं शोषण होतंय ते ते बंद करता येईल. पण जसं मी म्हटलं की स्वतःवरती सतत सातत्याने काम करणं आणि स्वतःवरती काम करणं, नुसतं सातत्याने नाही, स्वतःवरती काम करत राहिलात तर तुम्हाला हे सगळं घडेल.
बरोबर.
तर महिलांसाठी हे वर्ष ओव्हरऑल चांगलं आहे.
बरं.
तुम्ही फक्त योग्य दिशेने प्रयत्न करा.
ओके. आता विद्यार्थी आणि नोकरदार.
ओके, आधी विद्यार्थ्यांबद्दल बोलूया. विद्यार्थ्यांसाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स जे देणारे मुलं आहेत त्यांच्यासाठी चांगलं आहे.
बरं.
फंडामेंटल स्टडीज म्हणजे अगदी लहान वर्गातले जे मुलं आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष चांगलं आहे.
बरं. ओके.
मधली जी मुलं आहेत त्यांच्यासाठी थोडं टफ असू शकतं. म्हणजे न घर का न घाट का असं झालंय त्यांचं.
अच्छा.
<laughs> कारण फोकस हललेला आहे मागच्या वर्षभरात खूप वेगवेगळ्या गोष्टींमुळे.
हं.
मग ए आय येतंय, मला जॉब मिळणार का, माझ्या फील्डमध्ये काय होणार, म्हणजे सगळ्याच क्षेत्रांमध्ये.
बरोबर.
तर तिथल्या मुलांची थोडी अजून क्लॅरिटी यायला वेळ लागेल. म्हणजे हे वर्ष अर्ध संपल्यानंतर कदाचित त्यांच्यासाठीचे दिवस क्लॅरिटीचे येतील असं म्हणूया.
बरं.
पण फंडामेंटल्स वरती जे काम करतायत, अगेन जी मुलं ग्रॅज्युएशनमध्ये सुद्धा फंडामेंटल्सवरती काम करतायत त्यांना हे वर्ष खूप चांगलं आहे.
म्हणजे फायनान्स रिलेटेड जे लोकं काम करतात त्यांना हे वर्ष
नाही, fundamentals is basically pure sciences असेल किंवा फायनान्सेसमध्ये जरी असेल तरी बेसिक्सवरती जे काम करतायत आता फायनान्सेसमध्ये पण त्यांना हे खूप चांगलं वर्ष आहे असं म्हणूया.
बरं. ओके. बरं.
शिक्षणाच्या दृष्टीनं सगळ्या विद्यार्थ्यांना एकमेव उपाय आहे म्हणजे चांगलं करण्यासाठी सातत्य, फक्त सातत्य, कंटिन्युटीज आणि फोकस्ड.
ओके. हं.
फोकस अजिबात हलू देऊ नका.
अच्छा.
म्हणजे आज मी हे शिकतो, उद्या मी, म्हणजे हे स्पेसिफिकली कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी मी यू पी एस सीची तयारी पण करतो, मी बँकेच्या पण एक्झाम देतो आणि मग मी हे पण करतो.
अच्छा.
म्हणजे when you will do all this, करायला लागतं का? तर कदाचित त्यांच्या जागी असणारे सगळेजण म्हणतील तुम्हाला काय जाते सांगायला, म्हणजे आम्हाला दहा फॉर्म भरावेच लागतात.
बरोबर.
अग्रीड, पण तुम्ही फोकस जेवढा वाढवाल तेवढं तुमचं यश जा निश्चित यावर्षी असं म्हणूया.
ओके. बरं.
त्यामुळे सूर्य तुम्हाला तिथे सगळीकडे मदत करेल.
बरं. आणि
विद्यार्थ्यांसाठी सातत्य आणि सातत्य म्हणजे कंटिन्युटी आणि फोकस एवढं ठेवायला पाहिजे.
बरं. ओके. बरं. आणि नोकरदार म्हणजे जे सर्वसामान्य नोकरी करणाऱ्यांचा टक्का जास्ती आहे, त्यांच्यासाठी मात्र खूप महत्त्वाचं वर्ष असतं सगळ्याच बाबतीत.
आपण असं म्हणूयात नोकरदारांमध्ये पण आपण तीन वर्ग करूया, जे एंट्री लेवल आहे, मिडल मॅनेजमेंट आणि सिनियर असं मी म्हणते.
बरं. बरं.
कारण त्याच्या म्हणजे सग सरसकट नोकरदारांसाठी सगळं वर्ष सेम नसतं.
बरोबर.
आता मागच्या वर्षी जर बघाल तर मागच्या वर्षी सगळ्या सिनियर्सचे आणि अगदी जस्ट त्याच्या खालच्या लोकांचे जॉब्स केलेले आहेत. म्हणजे जे काही इश्यूज झाले ते हायर पॅकेजवाल्यांशी रिलेटेड झाले.
बरोबर.
तर यावर्षी काय होणार आहे, जेवढे एंट्री लेवलचे जॉब आहेत म्हणजे zero to five experience years of experience किंवा फ्रेशर्स असं धरूया, या सगळ्या लोक मुलांना म्हणजे मुलांना, विद्यार्थ्यांना, युवक म्हणजे रादर विद्यार्थ्यांना नाही, यु यूथला मी असं म्हणेन की मी हे पण करू का, मी ते पण करू का असं न करता अगेन फोकस ठेवा, स्किल अपग्रेड करा. तुमच्यासाठी खूप सारे ओपनिंग्स असतील, कारण जेवढे उद्योग वाढणार आहेत तेवढी तुमची गरज असणार आहे.
बरं. बरं.
आणि जेवढी तुमची फ्लेक्सिबिलिटी असेल, पण फ्लेक्झिबिलिटी अशी नाही पाहिजे की मी आत्ता दोन महिने इथे काम केलं, मग मी तीन महिन्यांनी ते ट्राय करते, किंवा एक वर्ष हे केलंय, आता दोन वर्ष मी ते केलंय, मग आता नवीन ट्राय करते, असं नको.
अच्छा.
परत ह्यांना सुद्धा हाच मंत्र आहे की तुम्ही इनर वर्क करा.
बरं.
म्हणजे आता वेगवेगळ्या टेस्टही अवेलेबल आहेत.
बरं.
तुमचा फोकस कशात आहे, तुमचं लायकिंग कशात आहे, किंवा तुम्ही कशात चांगलं करू शकता, तुमचा ज्याच्यावर विश्वास आहे.
बरं.
सायंटिफिक टेस्ट आहे, ज्यांना मार्गदर्शन घ्यायचं त्यांनी न्यूमरोलॉजिकली मार्गदर्शन घ्यावं, म्हणजे ज्याला जी बिलीफ सिस्टीम असेल त्याप्रमाणे तुम्ही ते करू शकता.
बरोबर. ओके.
पण अगेन खूप क्लॅरिटीने तुम्ही काम करा. तुमच्यासाठी हे वर्ष मेहनतीचं फळ देणारं नक्की आहे.
बरं.
पण सतत मल्टी डिसिप्लिनरीमध्ये नाही गेलं पाहिजे असं.
ओके. बरं.
मिडल मॅनेजमेंटसाठी आपण असं म्हणूया की यांना रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज वाढतील, यांच्यासाठी पण चांगलं आहे. पण इथे थोडंसं ग गडबड अशी आहे की इथे लिडरशिप स्किल्स नसलेल्यांना खूप त्रास होईल. अगेन जेव्हा रोल्स चेंज होतील, एक्स्ट्रा रिस्पॉन्सिबिलिटीज येतील, तेव्हा फ्लेक्झिबिलिटी पाहिजे.
बरं.
आता हे प्रत्येकाच्या वैयक्तिक न्यूमरोलॉजिकली वैयक्तिक पर्सन म्हणून तुम्ही कसे आहात त्याप्रमाणे घडलेल्या गोष्टी असतील त्या तिथे तसे तसे इफेक्ट देतील.
बरं. ओके.
त्यांना थोडासा अप्रोच बदलावा लागेल. डेलिगेशन्समध्ये जास्त बिलीव्ह केलं म्हणजे काम देत राहिले तर ते खूप मोठे होतील.
बरं. बरं. ओके.
म्हणजे मी नवीन नवीन लीडर झालो की मीच सगळं कर, म्हणजे अशी एक थोडीशी कदाचित असू शकते, प्रत्येकाचीच असेल असं नाही, जसं मी म्हटलं तर त्यांना ज्यांना ज्या क्षणी असं वाटतंय की मला आता इथे या रोलमध्ये येऊन त्रास होतोय, तिथे डेलिगेशनला सुरुवात करा, कदाचित तुम्हाला फरक जाणवेल.
गरज असू शकतं. बरं. बरं. ओके.
सिनियर मॅनेजमेंटसाठी मी म्हणेल की तुमचं वर्ष आहे, फक्त एकच आहे की इगोवरती सतत लक्ष ठेवा आणि ह्युमॅनिटेरियन हा अप्रोच ठेवला तर सक्सेस तुमचा आहे.
बरं. ओके.
म्हणजे यावर्षी सिनियर मॅनेजमेंटला खूप फटके नाही बसणार जसे मागच्या वर्षी बसलेत तसे.
बरं. ओके.
फक्त इतकंच आहे की तुम्ही खूप कॉन्शियसली स्वतःवर काम केलं पाहिजे आणि इगो वाढ, माझा इगो मोठा होत नाही ना बघायला पाहिजे, आणि कामामध्ये एक ह्युमॅनिटेरियन टच पाहिजे. सतत तुम्ही माणुसकीच्या दृष्टीने पण बघितलं पाहिजे, तर तुमच्या गोष्टी सुपर चालतील.
बरं. अच्छा.